महाभारताचा अभ्यास करून त्यावर पुस्तक लिहिणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमधील पंधरा वर्षीय वेदांत विवेक पंडित याच्या महाभारताचे अंतरंग या पुस्तकाचं प्रकाशन पार पडलं. वैद्य परीक्षित शेवडे यांच्या हस्ते याचं प्रकाशन झालं. कोविड काळात सहाव्या इयत्तेत असताना वेदांत यानं कुतूहलापोटी महाभारतावरची पुस्तकं वाचली. त्यावर सुरुवातीला इंग्रजीतून लेखन केलं, मग त्यानं यावर मराठीत लेखन केलं. वेदांत दहावीत आहे, पण त्यानं केलेलं वैचारिक काम खूप मोठं आहे, अशा शब्दात वेदांतचं कौतुक केलं. सुप्रसिद्ध वैद्यराज सुविनय दामले यांनी या पुस्तकाची प्रस्तावना लिहिली. आरती प्रभू कला अकादमी सभागृहात आयोजित केलेल्या प्रकाशन सोहळ्याला वैद्यराज परीक्षित शेवडे, पुस्तकाची प्रस्तावना लिहिणारे सुप्रसिद्ध वैद्य सुविनय दामले, लेखक वेदांत पंडित हे व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते योगेश्वर श्रीकृष्ण, भारत माता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून झालं. यावेळी उपस्थित पाहुण्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सौ पंडित आणि सौ देसाई यांनी मान्यवरांचे औक्षण करून रक्षाबंधन केलं.
कॉमेंट करण्याची संधी मला मिळाली. त्यापेक्षा दुसरं भाग्य ते काय असणार? वेदांतचं वय लक्षात घेतल्यानंतर मी जेव्हा ते पुस्तक वाचत होतो तेव्हा माझ्या लक्षात येत नव्हतं की हे एवढा मुलगा कसं लिहू शकेल. सरना मी विचारतो की वय नक्की एवढंच आहे ना तुम्ही सांगताय ते. वेदांतने जे लिहिलं त्याच्या बुद्धिमत्तेला आता त्याची चुणूक तुम्हाला समजली की विषय इथे असून चालत नाहीये, इथे असावा लागतो तर तो असा बाहेर पडू शकतो. वेदांतच्या महाभारत इथे हृदयामध्ये कृष्ण आहे आणि त्यामुळे त्याच्या दृष्टीने त्याने तो वेदाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात. माता पित्यांनी त्याचं नाव वेदांत अगोदरच ठेवून दिलंय, त्याला कदाचित पुढे वेदाचा अर्थ सांगायचा असेल म्हणून असेल कदाचित.
महाभारत.
मोबाईलवरती गुगल ट्रान्सलेटवरती मी ते भाषांतर करायचो, ते भाषांतर करून ते लिहायचो आणि असंच करत करत ते एक दोन महिन्यामध्ये ते पूर्ण झालं होतं. आणि नंतर म्हटलं की आता वेळ तर होताच अजून, म्हणून म्हटलं की आपण आपल्या भाषेत सुद्धा लिहूया, म्हणजे मराठीमध्ये लिहूया. आणि मी मराठीमध्ये सुद्धा ते लिहिलं आणि ते लिहिल्यावरती मला काही चूक म्हणजे चुका वाटल्या, मीच लिहिलेलं आहे म्हणून ते एकदा पुन्हा लिहिलं होतं.
माझ्यासाठी औपच-, औपचारिकता राहिलेली नाहीये, मन भरून आलंय माझं, कारण या पुस्तक लिहिण्यापासूनच्या आणि आताच्या या प्रकाशनाच्या टप्प्यापर्यंत अनेकांची मदत झाली, अनेकांचं सहकार्य लाभलं, त्यातून आजचा हा कार्यक्रम साकार झालेला आहे. आता मला स्वतःला पुस्तकं वा-, वाचनाची आवड आहे, आमच्या घरामध्ये पुस्तकांची कपाटं भरलेली आहेत, पण माझी दोन्ही मुलं, मोठ्या मुलीचं नाव केतकी आहे आणि वेदांत, यांना मी कधी सांगितलं नाही की वाचन करा म्हणून, हे वाचा ते वाचा असं कधी सांगितलं गेलं नाही. पण ईश्वरी कृपेने ही दोन्ही मुलांना वाचनाची आवड आहे आणि वाचनाच्या आवडीतूनच हे महाभारत घडलेलं आहे जे आपल्यासमोर आहे.
महाभारतावरती एखादा अशा पद्धतीचं पुस्तक लिहावं ही कौतुकास्पदच वाटणारी गोष्ट, पण मुळात महाभारत वाचावं ही प्रेरणा होणं सहावीत असतानाही कौतुकास्पद गोष्ट आहे आणि हे पालकांचं प्रचंड मोठं श्रेय असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे त्यांचं दोघांचंही करावं तेवढं कौतुक कमी आहे, त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांचंच या बाबतीत करावं तेवढं कौतुक कमी आहे. पण सांगणं हे आहे की आत्ता ह्याच्या बाबतीमध्ये एवढ्याचवर थांबू नकोस. अख्खं महाभारत पडलेलं आहे आपल्यासमोर, त्यातली प्रत्येक पर्व घे. जसजसा तू मोठा होत जाशील तुझे परिप्रेक्ष्य अजून बदलतील, आपल्यामध्ये एक प्रगल्भता अजून येते, कारण आपण जगाचे अनुभव घेतो. आम्ही लोक आजही ज्यावेळेला आमच्या संहिता पुन्हा पुन्हा वाचतो त्यावेळेला मग ते अगदी माझ्या वयासारखा एखादा छोटा वैद्य असला काय किंवा वैद्यराज दामले सरांसारखे एक ज्येष्ठ वैद्य असले काय, आम्ही आजही ज्यावेळेला आमच्या संहितांमधली सूत्र उघडतो आम्हाला वाटतं की अरे हे काहीतरी वेगळं आहे, हा आपल्याला अर्थ काहीतरी वेगळा आहे, काहीतरी पूर्वी लक्षात आला नव्हता. कारण आपल्या पूर्वासुरींचे आशीर्वाद कुठून तरी त्या ग्रंथाच्या स्वरूपाने येत असतात. आणि त्या पद्धतीने ज्यावेळेला अजून अजून प्रत्येक पर्वावरती एक एक स्वतंत्र पुस्तक येऊ देत की ज्याच्यातून आपल्याला ते काय सांगतंय सांगत जाईल. प्रस्तावना कोणाकडून घ्यायची ते तुला माहिती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.